Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
गुन्हेगारांना अभयारण्य सदृश्य परिस्थिती आणि सुरक्षितता नक्की कोणामुळं? नगरचा बिहार झाला असेल तर मग इतर तालुक्यांचं काय? अल्पवयीन मुलींना फूस लावून पळणारं पोट्टं कोणाचं आणि त्यांना अभय कोणाचं? गैरउद्योगी भणंग तरुण पदरी बाळगणाऱ्या राजकारण्यांच्या लवण्या हाणण्याची गरज आहे. केलेली पापं सुरक्षितपणे दडवायची आणि ती पापं पचवून प्रतिष्ठेचा ढेकर देणारं दुष्टचक्र थांबवण्याची गरज. मालकी सांगणाऱ्या टोळ्या जन्माला येत असल्याचा धोका ओळखा. एस पी साहेब, हजारो कोटी लुटणारा संदीप थोरात मोकाट कसा काय हो? सुखवस्तू सावेडीचा बीड होऊ लागलाय. नगरच्या एम I D सीत गुन्हेगारी का वाढली? प्रेक्षक नमस्कार, मी शिवाजी शिर्के, सह्याद्रीचा सारिपाटमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्वारगेट प्रकरणानं राज्य ढवळून निघालं असताना संपूर्ण राज्यात कायद्याचा धाक राहिला आहे काय असा थेट प्रश्न उपस्थित केला जात आहे. वास्तविक हा प्रश्न उपस्थित करत असताना सर्वच घटकांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. राजकारणाचा वाढता अतिरेक विचारात घेता आपण हा समाज कोणत्या दिशेने घेऊन चाललो आहोत याचं भान आता साऱ्यांनी जपण्याची गरज आहे. चार पाच दिवसांपूर्वी नगर शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेच्या अनुषंगाने बोलताना नगरचे खासदार निलेश लंके यांनी नगरचा बिहार झाला असल्याचा आरोप केला. त्यांना नगर शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत बिहार कसा दिसला हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही. मात्र एका जातीच्या धर्माच्या लोकांचे अतिक्रमण काढली जात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप त्यांचा असावा. मात्र त्यांचा मूळ तालुका असताना पारनेरमध्ये बिहार झाला आणि तेथील अल्पवयीन मुलींना पूस लावून पळून निघून त्यांच्याशी गैरवर्तन करणाऱ्या टोळ्याच काही गावांमध्ये मध्यंतरी जन्माला आल्या होत्या. या टोळ्या आणि ते पोट्टे नक्की कोणाचे होते, त्यांना आश्रय कोण देत होतं, याबाबत झालेले आरोप या निमित्ताने चिंतनाचा विषय झाले आहेत. मुळात कायद्याचा धाक ठेवण्याची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांनीही निपक्षपातीपणे काम करण्याची गरज आहे. अभयारण्यामध्ये प्राणी पक्षी यांना सुरक्षित वातावरण असतं आणि त्यामुळे त्यांची त्या अभयारण्यातील संख्या वाढते आणि त्यांचं वास्तव्य देखील वाढतं. अगदी त्याच धर्तीवर नगरमधील गुन्हेगारांचं झालं आहे काय? येथेही गुन्हेगारांना अपेक्षित असेल असं अभयारण्य निर्माण झालं आहे काय? हे अभयारण्य नक्कीच राजाश्रित आहे काय? हा राजाश्रय वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या किल्लेदारांचा आहे काय? हे किल्लेदार आधी खरं तर ठेचून काढले पाहिजेत. ते ठेचायचे कुणी? पोलीस छेचे, त्यांच्याकडून ही अपेक्षा ठेवणंच गैर आहे. सामान्य जनता त्यांच्याकडून तर हे होणारच नाही. त्यांना छत्रपती हवेत पण शेजारच्याच्या घरात.
पुण्यातील स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी राजकीय कार्यकर्ता असल्याचं बोललं जातं आणि त्याच्या विरोधात आणखीही काही गुन्हे असल्याचं दिसतं. वास्तविक तसं असल्यास अजिबात आश्चर्य नाही, कारण अलीकडे राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा हे सत्य पूर्णपणे बदललं असून राजकारणी हे बदमाशांचे पहिले आश्रयस्थान झालेले आहेत. राज्याचा कोणताही भाग यास अपवाद नाही, नगर तर नाहीच नाही. वाटेल ते गुन्हे करून बिनबोभाट सन्मानाने जगता यावं म्हणून राजकीय आश्रय घ्यायचा आणि या अशा गुन्हेगारांच्या फौजाच्या फौजा सुरक्षितपणे पोचता याव्यात यासाठी राजकारण्यांनी कायम सत्ता सावलीत राहायचं हे आपलं वास्तव आहे. सत्तेतून गैरमार्गाने अधिकाधिक पैसा करायचा, तो करण्यासाठी वाटेल ते गैरउद्योग करण्यास तयार असणारे भनंग तरुण पदरी बाळगायचे आणि हे सर्व अबाधित राहावं म्हणून जिकडे सत्ता तिकडे आश्रय मिळवत राहायचं, हे सध्याचं नगरचं तरी राजकारण आहे. यातील धोका ओळखण्याची गरज आहे. राजाश्रित गुंडगिरी मोडून काढण्याचं काम पोलिसांच्या काठीने होईल अशी अपेक्षा ठेवणे आता चुकीचं झालं आहे. मुळात पोलिसांवरच गुंडांचा धाक निर्माण झाल्यासारखी परिस्थिती असल्याचं बीडमधील घटनेनं अधोरेखित केलंय. खरं तर राजकारणाचा अतिरेक हे याचं प्रामाणिक उत्तर आणि राजकारण म्हणजे केवळ सत्ताकारण हे ओघानं आलंच. हे सत्ताकारण का करायचं? कारण विकास हवा. विकास म्हणजे काय? तर आपल्या आसमंतातील जमिनी वाटेल तशा लुबाडायच्या, लुबाडलेल्या जमिनीवर वाटेल तशी बांधकामं करण्याचा, वाटेल तशा बांधकामातून वाटेल तशी नामी बेनामी संपत्ती निर्माण करण्याचा सुलभ आणि सुरक्षित मार्ग, असं हे दुष्टचक्र. ते एवढ्यावर थांबत नाही. सत्ताकारण केलं की वाटेल ती पापे अत्यंत सुरक्षितपणे दडवता येतात आणि ती पचून प्रतिष्ठेचा ढेकरे देता येतो. ही सोय आहेच. ती फक्त सत्ताधाऱ्यांनाच असल्याने प्रत्येकास विकासासाठी सत्तेची सुरक्षित ऊब हवी हे सर्व आधी नव्हतं असं नाही, पण इतके दिवस हे सारे सामान्यांच्या जगण्यावर उठलेले नव्हते आणि जनसामान्यास त्याची धग लागत नव्हती. तथापि कालाच्या ओघात या राजकारण्यांची संख्या इतकी वाढली की त्यांचं राजकारण आता जनसामान्यांच्या जगण्याचा सहज संकोच करू लागले आहेत. खरं तर मालकी सांगणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्या जन्माला येत असल्याचा धोका ओळखण्याची गरज आहे. बीडमध्ये मस्साजोगच्या निमित्ताने जे झालं त्याहीपेक्षा ब- जास्त भयंकर परिस्थिती नगरमध्ये आहे. तुर्तास ती शांत दिसत असली तरी त्याचा स्फोट कोणत्याही क्षणी झालेला आपल्याला दिसेल. एका हिंदी मालिकेतील एका गुंडाचा डायलॉग परवा ऐकला. तो गुंडा अगदी सहजपणे त्या शहराच्या आयुक्तांना सुनावत असतो. तो म्हणतो, आप हमको घर की ओनरशिप समझा रहे हैं, हमें तो पूरा शहर लेना है. नगरकरांनो, सध्या नगरमध्ये जे सुरू आहे ते यापेक्षा वेगळं नक्कीच नाही. पूर्ण शहरावर मालकी सांगण्याचे दिवस आता फार लांब राहिलेत असंही नाही. हे वेळीच थांबलं नाही तर पूर्ण शहर घेणाऱ्या अवलादी काही दिवसात दिसतील. त्यांच्या टोळ्या जगणं मुश्किल करतील. त्यांना आवर घालण्याचे एकमेव साधन म्हणजे मतदान. ते एकमेव साधन तरी तुम्ही दोन तीन हजार रुपयात विकायला सरावले आहात. ज्यांनी या टोळ्यांना आवर घालायचा ती प्रशासनातील अधिकारी मंडळी दोन तीन वर्षांचा टेन्युअर पूर्ण होताच बदली होऊन जातात. पण तुमचं काय? शंडपणातील हे जगणं किती दिवस जगणार? तुमची पिढी गेली हो. पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी जरा पुढाकार घेण्याची गरज आहे. नाहीतर ही पिढी तुम्हाला नक्कीच माफ करणार नाही. वेगवेगळ्या नावाने बोगस कंपन्या स्थापन करून त्याच पतसंस्था असल्याचा भास निर्माण करत नगरसह नाशिक, पुणे, सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्र या जिल्ह्यांमध्ये धुमाकूळ घालणारा सह्याद्री मल्टीसिटी कंपनीचा संदीप थोरात हा तोतया आजही नगरच्या पोलिसांना सापडायला तयार नाही. गुन्हे शाखा तर या विषयावर ब शब्द बोलायला तयार नाही. बेरोजगारांना लुटण्याचा फंडा तयार करत आरोग्यदूत नियुक्तीच्या नावाखाली लाखो रुपये त्याच्या बँक खात्यात जमा करून घेणारा हाच संदीप थोरात. गंडविण्याचा वेगवेगळ्या युक्त्या त्याची आखत असताना आणि त्याची अंमलबजावणी करत असताना पोलीस त्याच्या विरोधात काहीच कारवाई करत नाहीत. याचाच अर्थ दाल में कुछ काला आहे. त्याच्याकडून वाटा दिला जातोय आणि हा वाटा कोणा कोणाला दिला जातोय याची चर्चा सध्या नगरमध्ये जास्त जोरात चढते. एस पी साहेब, तुम्ही त्याच्या पापाचे वाटेकरी नक्कीच नसाल, मग तरीही संदीप थोरातच्या मुसक्या तुमचे पोलीस का आवळत नाहीत या प्रश्नाचं उत्तर आज नगरकरांना मिळण्याची गरज आहे. नगर शहरामध्ये सावेडी हा सुखवस्तू विभाग म्हणून ओळखला जातो. नगर शहराच्या मध्यवर्ती भागात कमी अधिक प्रमाणात गुंडगिरी आहे हे मान्य करतानाच सुखवस्तू समजल्या जाणाऱ्या सावेडी उपनगरात बीड होऊ लागला आहे आणि हे मान्य करावं लागतंय. शहरातील राजकारण्यांना त्यांच्या उद्याच्या महापालिका निवडणुकीचं पडले. आपण आणि आपला प्रभाग या पलीकडे पाहण्यास त्यांना वेळ नाही, ज्यांना वेळ आहे त्यांना भलतंच पडले. सावेडी उपनगरात गुंडगिरी फक्त वाढलीच नाही तर ती फोफावली देखील आहे. दीड दोन वर्षांपूर्वी याच उपनगरामध्ये दिवसा मुर्दे पडले. मारेकरी आत गेले असले तरी नव्याने टोळ्या तयार झाल्यात आणि त्यांची तावेमारी देखील. सावेडी उपनगराच्या जोडी नगरच्या एम I D सीचा गुन्हेगारीचा मुद्दा देखील या निमित्ताने पुढे आलेला आहे. नगरच्या एम I D सीमध्ये उद्योजकांना धमकावलं जातं आणि त्यांना त्रास दिला जातोय. त्यांना संरक्षण देण्याची मागणी करणारे शिष्टमंडळ पोलीस अधीक्षकांना मध्यंतरी भेटलं. नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी या शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं. याचाच अर्थ नगरच्या एम I D सीमध्ये गुंडगिरी दहशत वाढली हे मान्यच करावं लागेल. शहराचे आमदार जर याबाबत मागणी करत असतील आणि पोलीस ही गुंडगिरी मोडून काढण्यासाठी पुढाकार घेणार नसतील, डिम्म बसून बघ्याची भूमिका घेत असतील तर खाकी वर्दी हप्तेखोरीने बरबटली असल्याच्या चर्चेला बळ मिळतं. मुळात या विषयावर आता आमदारच बोलले असल्याने पोलिसांनी खमकी भूमिका घेण्याची गरज आहे. मात्र ते तसे करताना दिसत नाहीत. त्यांचे हात कुणी बांधले आहेत असा थेट सवालच या निमित्ताने उपस्थित होतोय. नगरची वाटचाल कायदा शून्यतेकडे सुरू असल्याच्या शंकांना बळकटी मिळेल अशा घटना अलीकडे घडल्या आहेत. पुण्यात स्वारगेटची घटना घडली. त्यातील आरोपी पकडण्याआधीच त्याला फाशीची शिक्षा कर शिक्षा करा अशी मागणी पुढे आली. आरोपी पकड पकडण्याआधी सापडण्याआधीच अशी मागणी. नगर शहरात सी सी टी व्ही बसवले आहेत, त्याचा मोठा गाजावाजा करत लोकार्पणाचा कार्यक्रमही झाला. पुढं काय, चौका चौकातील सी सी टी व्ही असतील तर मग त्याचा प्रभावी वापर होतोय का असा प्रश्न सध्या नगरकरांसमोर उपस्थित झालेला आहे. खरं तर एकूणच नगरमधील जी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आहे या अनुषंगाने हा सारिपाट आम्ही मांडलेला आहे. या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा बोलूच, तोपर्यंत आपण पाहत राहा news twenty four Sahyadri.
Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.